महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरला असून देशभरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेनंतर देशभरात डॉक्टरांचे मोठे आंदोलन देखील झाले होते. आता या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी देशव्यापी संप पुकारलाय. तसेच I am F रुग्णालयांना सेफ झोन घोषित करण्याची मागणी करण्यात आली आहे. या देशव्यापी आंदोलनाचा देशातील वैद्यकीय सेवेवर मोठा परिणाम दिसून येणार आहे. तसेच आता डॉक्टरांकडून देशभरात आंदोलन तीव्र सतरा ऑगस्ट रोजी बंद पुकारण्यात येत असल्याचं जाहीर करण्यात आलंय. यामुळे सर्व दवाखाने, क्लिनिक्स, ओपीडीच्या सेवा सतरा ऑगस्ट सकाळी सहा ते अठरा ऑगस्ट सकाळी सहा पर्यंत बंद ठेवण्यात येणार आहेत. मात्र अति आवश्यक सेवा सुरू राहणार आहे. याशिवाय आयसीयू, अपघात विभाग, प्रसूती विभागही सुरू ठेवणार असल्याचं आय एमनं आपल्या पत्रकात म्हटलंय. तब्बल चोवीस तास इतर सेवा बंद राहणार आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन एकजुटीनं या संपावर उतरणार असून कोलकात्यातील घटनेनंतर अशा घटना पुन्हा घडू नये याकरिता बंदचं पाऊल उचलण्यात आलंय. आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षा कायदा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी पंढरपूर I M A संघटनेचे अध्यक्ष doctor Sheetal Shah, doctor Sanjay Deshmukh, doctor Ravi Aher, doctor Sukhdev Karande, doctor Pradeep Keche, doctor Sudhir Asbe, doctor Amol Pardeshi, doctor Raviraj Bhosale, doctor Vinayak Utpat आदींसह I M A संघटनेचे डॉक्टर आणि हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.
दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कलकत्ते येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये <clears throat> एका लेडी रेसिडेंट रेसिडेंट रेसिडेंटल डॉक्टरची अमानुषपणे रेप करून हत्या करण्यात आली. त्यासाठी आज ऑल इंडिया मेडिकल असोसिएशननी निषेध करून द सतरा तारीख शनिवार सकाळी सहा वाजल्यापासून अठरा तारीख रविवार सहा वाजेपर्यंत सर्व हॉस्पिटल बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी निषेध व्यक्त करत आहेत. फक्त अत्यावश्यक अत्यावश्यक सेवा चालू राहील.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.